आदिवासी दिनाचं, आद्य क्रांतीवीर राघोजी भांगरेंचं, भगवान बिरसा मुंडांचं, एक तीर एक कमान, हर हर. आज नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी दिनानिमित्त आमच्या सर्व तरुण सहकाऱ्यांनी, तुळशीराम कातोरे भाऊ असतील, आमचे फोडचे सर असतील, त्याचबरोबर विलास असेल, दीपक पथवे असतील, सर्व तरुणांनी प्रयत्न करून मोठ्या पद्धतीने जागतिक आदिवासी दिन साजरा करायचा आम्ही सर्वांनी प्रयत्न केलाय. त्याला आपण बघू शकतो प्रचंड यश आलंय. खऱ्या अर्थाने जो काही जागतिक आदिवासी दिनाचा जो थीम आहे त्याला सोबत घेऊन आम्ही पुढे जातोय. आदिवासी दिनाचा जो थीम आहे का इंडिजिनियस युथ is catalyst, म्हणजेच agent for the self determination, म्हणजे आम्ही सर्व तालुक्यातील युवकांनी, तरुणांनी एक निर्धार घेतलेला आहे का येणाऱ्या काळामध्ये युवकच फक्त आदिवासी तरुणांना, या समाजाला पुढे नेण्यासाठी एकत्रपणे येऊन काम करतील आणि आम्हाला या सर्व तरुणांच्या मदतीने या तालुक्यामध्ये विकास करायचा आहे. आज आपण बघतोय आदिवासींच्या प्रश्नांकडे कोणी लक्ष देत नाहीये. आज आदिवासींना नऊ टक्के आरक्षणामध्ये बजेट आहे, परंतु या वर्षी फक्त साडे सोळा हजार कोटी मिळाले. जिथं पन्नास हजार कोटी आमच्या समाजाला मिळायला पाहिजे होते तिथं साडे सोळा हजार कोटी मिळाले. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये ज्या वेळेस महाविकास आघाडीचं सरकार राहील, आम्ही देखील त्या सरकारमध्ये राहणार आहोत. त्यावेळेस ते सरकारमधलं जे काही बजेट असेल ते समाजाच्या वापरासाठी आम्ही शंभर टक्के वापरू आणि या समाजाला सक्षम करायचं काम आम्ही करणार आहोत. आता थोड्याच वेळामध्ये बाजार तळावर भव्य अशी सभा होणार आहे आणि मी सगळ्या तरुणांना सांगतो, येणाऱ्या काळात तुमच्या सगळ्यांची मदतीची गरज आहे. आपण खांद्याला खांदा लावून या तालुक्यामध्ये क्रांती करू आणि या अकोला तालुक्याचा विकास करू.
अमित भांगरे तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. सकाळी अकरा वाजल्यापासून देवठाणमधून पूर्णपणे रॅली काढून आज या ठिकाणी चौकामध्ये रॅली आलेली आहे. पूर्ण तालुक्यातून या रॅलीमध्ये सर्व आदिवासी बांधव, बिगर आदिवासी बांधव सगळे सहभागी झालेले आहे. या रॅलीमध्ये जास्तीत जास्त तरुण वर्ग दिसतोय आणि या तरुण वर्गामध्ये जो उत्सव दिसतोय तो भविष्याच्या दृष्टिकोनातून या तालुक्यामध्ये निश्चितप्रमाणे या रॅलीच्या माध्यमातून या नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी दिनाच्या निमित्तानं नक्कीच परिवर्तन घडणार आहे. हा तरुण वर्ग ह्या तरुणांना देण्यासाठी तरुण वर्ग आहे तो तरुणांना आम्ही एकत्रित करून सर्व तरुणांना आज आम्ही एक आव्हान करतो की हा तरुण वर्ग भविष्यामध्ये एक खंबीर असं नेतृत्व अमितदादा भांगरे यांच्या पाठीशी शंभर टक्के उभा राहणार आहे आणि आम्ही सर्व तरुण वर्ग या ज्या महिला भगिनी या ठिकाणी पूर्णपणे सजावट करून आलेल्या आहे, त्या सुद्धा या तालुक्यातल्या महिला भगिनी असेल, सर्व तालुक्यातील जनता असेल, त्या आम्ही दादांबरोबर उभे राहणार आहे. भविष्यामध्ये ही रॅली या ठिकाणावरून आता थोड्याच वेळामध्ये बाजारतळावर जाणार आहे. त्या ठिकाणी सांस्कृतिक कार्यक्रम असतील, ऑर्केस्ट्रा असतील, त्या सर्व कलाकार पथकांचा आनंद उत्साह हा सगळी जनता ही सगळी तरुण तरुणांनी घेणार आहे, याच्यामध्ये कुठलीही शंका राहणार नाही. त्याचबरोबर या रॅलीमध्ये कुठेही गालबोट लागणार नाही, आमच्यामुळे कुणालाही त्रास होणार नाही, याची आम्ही चांगल्या प्रकारे काळजी घेतलेली आहे, याच्यात कुठलीही शंका राहणार नाही. यामध्ये सर्व आदिवासी बांधव स्वखर्चाने या रॅलीमध्ये सहभागी झाले, या कार्यक्रमामध्ये सहभागी झालेले आहे, याच्यामध्ये काही शंका नाही.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर. आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, C K, Ray-Ban, I D, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध. तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग, प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब, तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले akole शहरातील एकमेव चष्माघर.
आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी साडेदहा ते साडेतीन पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता: साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole बसस्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. संपर्क एक्क्याण्णव छत्तीस बावन्न त्र्याण्णव त्र्याण्णव.